AIMIMचे लोकसभा उमेदवारी अर्ज भरताना कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता परस्पर अर्ज दाखल केला असल्याने AIMIMचे कार्यकर्ते नाराज असून अंतर्गत राजकारणाला कंटाळून ॲडव्होकेट अमोल कांबळेसह कार्यकर्त्यांनी लोकसभा अपक्ष उमेदवार जिजाऊ विकास पार्टीचे निलेश सांबरे यांच्याशी चर्चा करून काही शर्ती अटीवर त्यांना पाठिंबा जाहीर केला. त्या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांसमोर जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
साहब ने तसे आदेश दिलेले आहेत, भाई साहब साथ में, कांबळे साहब साथ में, ninety five percent M I M अपने साथ में. जो भाजपा को हराना चाहता है, जिन्होंने रिपोर्ट लिया है.
सर, मराठीत घ्या सर, मराठी. थांब, दो- दोन परत.
हा, परत.
दोन मिनिटं.
एम I एमचा नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांनी पाठिंबा दिले. खालिद गुड्डू साहेब असतील, हे दादा आहे, उनके भाई साहेब आहे, कांबळे साहेब आहेत, या सर्व लोकांनी आज एक भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी माझ्या पाठीमागे ताकद उभी केलेली आहे. नक्कीच सांगतोय, खूप आनंद वाटला आज मला का एक चांगलं काम आपण सर्व मिळून करूया. का समाजाचा जर विकास बघायचा असेल तर उमेदवार बघूनच माणसांनी मतदान केलं पाहिजे आणि उमेदवार बघूनच जिजाऊचं गेलं पंधरा वर्षातलं काम बघून, प्लस आम्ही एका विचाराचे का द- सर्व मतदारांना चांगल्या सोयी सवलती दिल्या पाहिजेत. आज एम I एमच्या अध्यक्ष त्यांनी हैदराबादला मोठं रुग्णालय उभं केलेलं आहे, शाळा उभ्या केलेल्या आहेत, तेच काम आम्ही इथे करतोय आणि एका विचाराचे असल्याने त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आमच्याबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे, प्रहार आहे, आता ताकद रोजच्या रोज वाढते. कुणबी एकीकरण समिती आहे महाराष्ट्र, बलिराजा सेना आहे. आज एम I एमनी पाठिंबा दिलेला आहे. विजयामध्ये आणखीन एक फुल पुढे आलेलो
अमोल दिलेला अधिकृत उमेदवार असताना आपण या ठिकाणी आपली वेगळी भूमिका मांडताय, हे पक्षाविरुद्धचं बंड आहे का नक्की काय सांगा?
हां. नाही, अ, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला. हे पक्षाविरुद्धचं बंड नाही, परंतु पक्षाने जी चुकीच्या व्यक्तीला एबी फॉर्म दिलेला आहे आणि त्या चुकीचा व्यक्ती कोणाच्या माध्यमातून उभा राहिलेला आहे हा प्रश्न निर्माण होतो आणि त्याने कार्यकर्त्यांना कोणालाही विश्वासात न घेता फॉर्म भरला आणि प्रचाराची धुरासुद्धा त्यांनी आपल्या हातात घेतलेली आहे आणि ते कोणालाही विश्वासात न घेता काम करतात आणि तो लोकसभा लढण्याच्या नाही, महानगरपालिका लढण्याच्या पण पात्रतेचा नाही. अशा उमेदवाराला आमचा विरोध आहे. आम्ही कायम असदुद्दीन ओवैसी, अकबरुद्दीन ओवैसी आणि इम्तियाज जलील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत आणि एक समविचारी माणूस जो भारतीय स्वातंत्र्याला आणि संविधानाला मानतो, जसं की बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब संविधानासाठी लोकसभेमध्ये लढतात, तसाच आवाज भिवंडीमधून सुद्धा एक लोकसभेमध्ये जाईल, तो भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी आवाज करेल. म्हणून आज निलेश सांबरे यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे आणि याच्यामध्ये आम्ही पक्षश्रेष्ठींचा सल्ला घेतलेला आहे आणि त्यानंतर हे डिक्लेअर केलेलं आहे.
पण पक्षश्रेष्ठीने म्हणजे या बाबतीत तुम्हाला अं, हिरवा कंदील दिलाय.
Yes, okay.
चलो, आल्या पाहिजे ना सगळ्या टीव्हीला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, पूर्ण न्यूज लावा, मराठी, खास करून मराठी.